हृदयातला राम कुणी वाळू शिल्पातून, कुणी कुंचलातून तर कुणी रांगोळीतून साकारतोय. मात्र पुढारी न्यूजला शरयू काठावर भेटलेल्या नववीतल्या आर्यननं जी कलाकृती साकारली आहे ती पाहून तुम्हीही अचंबित व्हाल.
अयोध्येमध्ये आहोत आणि आपण गेल्या काही दिवसात बघतोय की इथे प्रत्येक जण आपापल्या परीनं या महासोहळ्यामध्ये आपण कशा प्रकारे रंग भरू शकतो याचा छोटासा प्रयत्न करत आहे. असाच एक रामभक्त आपल्या सोबत आहे, त्याचं नाव आर्यन चौधरी. इथल्या जवळच्याच बस्ती नावाच्या ठिकाणावरनं तो आलेला आहे आणि त्यानं इथे जवळपास साडेसहाशे अशा पेपरच्या तुकड्यातून आणि त्यांना प्रत्येकाला त्यानं रंगवत आणलेलं आहे. सगळ्यांना अशा प्रकारे रंगवलेलं आहे की त्यातून विशाल असा हनुमानाचा चेहरा, संपूर्ण हनुमानाचा हनुमानाचं चित्र सा, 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 साकार होतं आणि हनुमानाच्या हृदयस्थानी श्रीराम आणि सीतामाई यांचं चित्र त्याने रेखाटलेलं आहे. अतिशय मोठं चित्र आहे आणि आपण कल्पना करू शकतो याच्यासाठी त्याला खूप दिवस द्यावे लागलेले असणार. आपल्यासोबत आर्यन चौधरी, आपण त्याच्याशी बोलूया. आर्यन जी, आपका स्वागत है. हमें बताइए कितने दिन लगे ये पूरा ये स्केच पूरा करने में, ये ये पूरा प्रोजेक्ट पूरा करने में?
सर इसको सिक्स मंथ लग गए बनाने में.
छह महीने.
जी सर.
जी, और ये क्या कहेंगे इसको, नॉर्मल पेपर पे आपने पेंसिल से किया है?
जी, पेंसिल से किया है.
खास तरीके की जो पेंटिंग के लिए जो पेंसिल्स लगती हैं वो वैसे, या normal pencil?
No sir, sir artist pencil.
Artist pencil से की है आपका, और छह महीने लगे आपको?
जी सर.
आप करते हैं क्या है, सीख रहे हैं, क्या कर रहे हैं?
नो सर, सर हम स्टूडेंट हैं क्लास नाइन्थ का.
क्लास नाइन के आप स्टूडेंट हैं? अच्छा, और आपने फिर वक्त कैसे निकाला?
जी सर. सर रात को.
रात को दिन भर पढ़ाई और रात में पेंटिंग, ये अपना प्रोजेक्ट पे?
जी सर.
बहुत बढ़िया. घर के घर के लोगों को पता था आप ये कर रहे हैं?
जी सर.
स्कूल वगैरह को?
सर स्कूल वगैरह का भी होता था.
स्कूल को भी पता था?
जी सर.
तुम्ही जर का हे डिझाईन बघितलं असेल तर हे एखाद्या अमॅच्युअर आर्टिस्टचं नाहीये. त्याने अतिशय चांगल्या प्रकारे प्रत्येक भाग हा हनुमानाची बॉडी, त्याचं धड, मस्तक, मुकुट या सगळ्याचं प्रपोर्शन बघा, डोळ्यातले भाव बघा, सगळ्या गोष्टी कष्टानं साकारलेल्या आहेत. कॅमेरा पर्सन अमृतसह प्रसन्न जोशी, अयोध्या, pudhari news.